आमच्या संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत, कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना वयाच्या सेवानिवृत्तीपर्यंत शाश्वत रोजगार मिळावा. कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना समान वेतन लागू करावे. किमान वेतन कायद्याअंतर्गत सर्व मीटर रीडर कामगारांना किमान वेतन मिळण्यासाठी ठोस उपाययोजना करणे. मीटर रीडर कामगारांना राज्य शासनाने इतर देय भत्ते आणि वैद्यकीय सुविधा लागू करण्यात यावी. मीटर रीडर हे पद कंत्राटी आउटसोर्सिंग बाह्य स्रोत कामगार म्हणून समाविष्ट करावे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आज DY साहेबाला इथं निवेदन दिलेलं आहे का येणाऱ्या 1 फेब्रुवारीपासून आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. कारण आजकाल महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे आणि स्मार्ट मीटर बसवण्यात येणार असल्यामुळे जे महाराष्ट्रातले 40,000 कर्मचारी आहे, त्या 40,000 कर्मचारी हे बेरोजगार होणार आहे. त्याकरता शासनाने अगोदर आमच्या रोजगाराचा प्रश्न त्याबद्दल निर्णय घ्यावा, नंतरच हे स्मार्ट मीटर बसवण्यात यावे. मागील अधिवेशनमध्ये जे मुख्यमंत्री साहेब होते त्यांनी सांगितले होते का कुठल्याही घरगुती ग्राहकाला हे मीटर बसवण्यात येणार नाही, पण हळूहळू व्यावसायिक ग्राहकांना ते बसवण्यात आले, शासकीय कार्यालयामध्ये पण बसवण्यात आले आणि जे आज फॉल्टी ग्राहक आहे त्या फॉल्टी ग्राहकाचे पण आता मीटर चेंज होत आहे. तर त्याकरता हे जसे काम हे संत गतीने हळूहळू प्रत्येक ग्राहकाच्या घरी हे मीटर बसवण्यात येणार आहे. त्याकरता हे महाराष्ट्राचे जे 40,000 कर्मचारी आहे जे रिडिंगचे काम करतात त्या रिडिंग कर्मचाऱ्यांचं भविष्य हे धोक्यात येणार आहे. त्याबद्दल सरकारने थोडेफार त्यांची बाजू राखून त्यांचं म्हणणं ऐकून त्यानंतरच हे स्मार्ट मीटर बसावे. त्याकरता प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे निवेदन देण्यात येत आहे. तर येणाऱ्या 1 फेब्रुवारीला काम बंद आंदोलन हे करण्यात येणार आहे. तर त्याबद्दल आम्ही सगळेच जण आज या सब डिव्हिजनला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे.
ओके. एक मिनिट, फोटो घेतो.